Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दौंड तालुका कुरकुंभ येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार महसूल सेवा पंधरवडा आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान निमित्त ग्रामपंचायत कुरकुंभ आणि प्राथमिक आरोग्य केंद्र कुरकुंभ यांच्या संयुक्त विद्यमाने कुरकुंभ आरोग्य केंद्रात भव्य सर्व रोग निदान आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये त्वचा रोग, नेत्ररोग, अस्थिरोग, हृदयरोग, स्त्रीरोग, बालरोग, छातीचे आजार आणि श्वसन विकार, कर्करोग या विभागांतर्गत एकूण पाचशे सत्तेचाळीस रुग्णांची तपासणी आणि उपचार करण्यात आले. तसेच आवश्यक ती संदर्भ सेवा देण्यात आली. मोफत चेस्ट एक्सरे सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. शिबिराकरिता दौंड तालुक्यातील प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रेमकुमार भट्टड, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर समीर कुलकर्णी, डॉक्टर उदय प्रसाद चव्हाण, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल खळदकर, छाती आणि श्वसनाचे विकार तज्ज्ञ डॉक्टर कपिल देशमुख, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कोल्हे, डॉक्टर सुभाष पानसरे, आयुष विभागाकरिता डॉक्टर राजेश दाते, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीप्रसाद चव्हाण, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर जागृती सिंग शिंदे उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटन दौंडचे आमदार राहुल कुल यांनी केले. या प्रसंगी कुरकुंभ गावचे सरपंच सुनील खंडाळे, उपसरपंच संजय शितोळे, ग्रामपंचायत सदस्य संजय जाधव, जयश्री भागवत, सुनील पवार, राहुल भोसले, रशीद मुलानी, राहुल शितोळे तसेच सर्व विद्यमान आणि माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच जिल्हा हिवताप अधिकारी पुणे डॉक्टर अर्चना पाटील, आरोग्य पर्यवेक्षिका दौंड जालिंदर मारणे, तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उज्ज्वला जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जितेंद्र माळी, डॉक्टर तुकाराम बनसोडे, आरोग्य निरीक्षक भीमराव बडे, डॉक्टर सिराजुद्दीन जमादार, दिगंबर पाठक, शंकर जगताप, उर्मिला गवळी आणि शीतल कडू, गटप्रवर्तक प्राथमिक आरोग्य केंद्र कुरकुंभ यांचे मोलाचे सहकार्य. त्याचप्रमाणे सागर शितोळे प्रयोगशाळा सहाय्यक, पूर्ण टीम रावणगाव, नांदगाव, वरवंड, वाहन चालक, सर्व आरोग्य सेवक सेविका आणि सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, अंगणवाडी सेविका यांनी सक्रिय सहभागी झाले होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी पवार यांनी केले, तर आभार सरपंच सुनील खंडाळे यांनी मानले.
जास्तीत जास्त महात्मा फुले योजनेअंतर्गत रुग्णालय नोंदवण्याचा प्रयत्न आपण केला, त्याला यश आलं. मला वाटते नऊ दहा रुग्णालय या तालुक्यातील महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत ही नोंदवलेली आहेत आणि त्याच्या माध्यमातून सेवा देत असताना विधानसभा सदस्य म्हणून या ज्या काही रुग्णालयांची मागणी होती त्याप्रमाणे यांची दरवाढ केली जावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न होता. मला सांगण्यास आनंद आहे की या सगळ्या रुग्णालयांना पुढच्या काही कालावधीमध्ये तीस ते चाळीस टक्के दरवाढ देण्यासंदर्भातला निर्णय हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. तो निर्णय झाल्यामुळे या सगळ्या
प्रतिनिधी संजय सोनवणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.